मित्रांनो, इकडे बघू शकता आपला भुंगा बैल विजय झाल्याबद्दल अ, आपले म- मालक किती खुशीत आहेत. काका, काय बोलू शकता, आज भुंगा बैल आपला विजय झाल्या तर?
भुंगा बैल विजयी झाल्याबद्दल ही आमचा एक आनंद आहे आणि अ, ही जी लढत झाली ही प्रेक्षणीय लढत झाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली.
आणि दादा, गाडी मी स्वतः होतो खाली व्हिडिओ काढण्यासाठी, तर दादा आपली गाडी एकदम म्हणजे सुट्टी पण आपली लेट झाली आणि सर्व काही लेट झालं, तरी पण भुंगाने आपला भुंगा किंग आहे आणि भुंगाने आपल्याला गुलाल घेऊन दिले, तर काय बोलू शकता दादा?
गाडी जेव्हा बैल महबूब मांडता मांडत होता त्या टायमाला जरा महबूब मांडता मांडता त्या पोरांचं लक्ष नव्हतं आणि तेवढ्यात तो हुशार बोलला आणि ती गाडी एक दीड छकडा दोन छकडा पुढे निघून गेली ना मग गाडी पुढे सुटली. आम्हाला असं वाटलं का आज जरा गडबड होईल, पण अ, दोन्ही बैलांनी आमचा इज्जत ठेवली आणि पुढे जाऊन सूत तोडला आणि तो पण अंतरात तोडला.
आणि दादा, आपले पंकज दादा यांच्याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
पंकज ड्रायव्हर हा गुलालाचा ड्रायव्हर आहे आणि आमचा भाऊच आहे. त्याचं पण खूप मनापासून मी अ, अभिनंदन करेन की त्यांनी आज आम्हाला गुलाल मिळवून दिला.
आणि दादा, या मैदानाबद्दल तुम्ही काय बोलू शकता, उंबरवेडे?
सुंदर असं नियोजन आहे गावकऱ्यांचं, ग्राम अ, ग्रामस्थांचं व्यवस्थित नियोजन केलं आहे. सगळ्या फाट्या व्यवस्थित आहेत, अ, टोल नाका ठेवला आहे, खाली नियोजन सुट्टीचं व्यवस्थित आहे. मनापासून नि- आयोजकांचं मी अभिनंदन करेन.
दादा, धन्यवाद मला मुलाखत दिल्याबद्दल. आणि भुंगा आपला नेहमी गुलालामध्ये जाणार आणि पुढच्या महिन्या मैदानाला कधी निघणार दादा?
पुढचा जेव्हा मैदान असेल तेव्हा तो सज्ज असणार मैदानामध्ये, आणखी नव्याने एक सुरुवात करून तो परत नव्याने एक अ, गुलाल हासिल करणार.
आणि दादा, पुसेगावाला पळणार का आपला?
शंभर टक्के पळवणार, पैरा झाला तर शंभर टक्के पळणार.
दादा, बेस्ट ऑफ लक करतो, असेच गुलाल घेत राहा.